नमस्कार, Marathi Rashi Bhavishya या चॅनेलवर आपले स्वागत आहे. आजचे 12 राशीचे rashi bhavishya. Mesh Rashi. आज या राशीच्या लोकांना अनुकूल ग्रहांची स्थिती कायम राहील. जर तुम्ही कोणत्याही विशिष्ट संस्थेशी संबंधित असाल तर आजच त्याशी संबंधित उपक्रमांमध्ये योगदान द्या, त्यामुळे तुम्हाला शांती मिळेल, आदर वाढेल. तरुणांनी त्यांच्या भविष्याबद्दल जागरूक असले पाहिजे. काळ सकारात्मक बदल आणत आहे, त्याचा सर्वोत्तम वापर करा. आज वैयक्तिक आणि कौटुंबिक कामांमध्ये समन्वय राखल्याने तुम्ही समस्या टाळाल. आजचा उपाय, आज शनिदेवाची उपासना करा. Vrushabh Rashi. आज या राशीच्या लोकांना खूप मेहनत करावी लागेल, परंतु त्यांना फायदा होण्याचे मार्ग देखील सापडतील. तुमच्या दैनंदिन जीवनात काहीतरी नवीन करण्याचा विचार कराल. तुम्हाला नवीन ऊर्जेचा प्रभाव जाणवेल. वित्त संबंधित महत्त्वाचे निर्णय देखील घेतील. आज विश्रांतीसाठीही थोडा वेळ काढणे महत्त्वाचे आहे. तुमच्या क्षमतेपेक्षा जास्त कामाचा भार घेऊ नका. अनोळखी लोकांवर अजिबात विश्वास ठेवू नका. आजचा उपाय, आज संध्याकाळी विष्णू सहस्रनाम पठण करा. Mithun Rashi. आज या राशीच्या लोकांच्या सभोवतालची परिस्थिती सकारात्मक दृष्टिकोनातून समजून घेतल्याने तुम्ही अधिक प्रभावी व्हाल. तुम्ही अनेक प्रकारच्या कामांमध्ये व्यस्त असाल आणि चांगले परिणाम मिळतील. आज जर तुम्ही गुंतवणुकीची योजना आखत असाल तर तुम्हाला त्याबद्दल अधिक विचार करण्याची आवश्यकता आहे. शेजाऱ्यांशी अनावश्यक वादांपासून दूर राहा. दुसऱ्यांच्या बाबतीत ढवळाढवळ केल्याने तुमचा स्वतःचा आदर कमी होऊ शकतो. स्वतःच्या कामात लक्ष घालणे चांगले होईल. आजचा उपाय, आज ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप करा. कर्क राशी. आज या राशीच्या लोकांसाठी गेल्या काही काळापासून सुरू असलेल्या समस्येवर तोडगा निघणार आहे, म्हणून सकारात्मक राहा आणि तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. जर कोणताही सरकारी विषय अडकला असेल तर त्याला गती मिळेल अशी आशा आहे. आज तुमचं मन व्यवस्थित राहिल्याने तुम्ही स्वतःसाठीही वेळ काढू शकाल. तरुणांनी आळस आणि मौजमजेत आपला वेळ वाया घालवू नये, यामुळे तुमचेच नुकसान होईल. आजचा उपाय, आज श्री हनुमानाची उपासना करा, आत्मविश्वास वाढेल.
sinh rashi. आज या राशीच्या लोकांना संपूर्ण दिवस वैयक्तिक कामांमध्ये जाईल. घरी खास पाहुणे आल्याने दैनंदिन दिनचर्या धावपळीची असेल. भेटवस्तूंची देवाणघेवाण केल्याने घरात आनंदी वातावरण निर्माण होईल. आज कोणत्याही नकारात्मक परिस्थितीत किंवा वादग्रस्त बाबींमध्ये तुमचा राग नियंत्रित करा. संयमाने उपाय शोधा. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. kanya rashi. आज या राशीच्या लोकांसाठी आजचा दिवस मनाला आनंदी आणि प्रसन्न ठेवणारा आहे. राजकीय आणि सामाजिक कार्यांकडे तुमचा कल वाढेल. राजकीय संपर्क देखील तुमच्यासाठी काही शुभ संधी प्रदान करतील. उधार दिलेले कोणतेही पैसे वसूल केले जाऊ शकतात. आज तरुणांना पूर्णपणे स्थिर राहून त्यांच्या कामावर लक्ष केंद्रित करावे लागेल. नकारात्मक प्रवृत्ती असलेले मित्र देखील तुमचे ध्येयांपासून लक्ष विचलित करू शकतात. वरिष्ठ आणि अनुभवी लोकांचा सल्ला आणि मार्गदर्शन तुमच्यासाठी फायदेशीर ठरेल. आजचा उपाय, आज सूर्यनमस्कार करा, आत्मबल वाढेल. तुला राशी. आज या राशीचे लोकांनी वैयक्तिक आयुष्याबाबत काही संकल्प करावेत. त्याकडे लक्ष द्या, तुम्हाला हवे ते यश मिळेल. घरात योग्य व्यवस्था राखण्याचे प्रयत्न यशस्वी होतील. जोपर्यंत तुमचा आत्मविश्वास आणि आशा अबाधित आहे तोपर्यंत तुम्ही तुमच्या विरोधकांवर वर्चस्व गाजवाल. आज जर वादाची परिस्थिती उद्भवली तर ती वाढू देऊ नका. तरुणांनी चांगले काम करण्याच्या प्रयत्नात त्यांचे यश सोडू नये. यावेळी जे काही मिळत आहे त्यात समाधानी राहा. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. वृश्चिक राशी. आज या राशीच्या लोकांचे कामाशी संबंधित अडचणी दूर होतील. कुटुंबाच्या मदतीने तुम्ही मोठा निर्णय घेऊ शकता. आज तुमच्या योजना आणि कामांबद्दल अनोळखी लोकांशी चर्चा करू नका, अन्यथा कोणीतरी तुमचा विश्वासघात करू शकते. जुन्या नकारात्मक गोष्टी विसरून पुढे जाणे चांगले. आळसाला वर्चस्व गाजवू देऊ नका. आजचा उपाय, आज देवी महालक्ष्मीची आराधना करा. Dhanu Rashi. आज या राशीच्या लोकांसाठी परिस्थिती अनुकूल असेल. मालमत्तेशी संबंधित किंवा वाहनाशी संबंधित प्रलंबित काम मार्गी लागणार आहे. आज कोणत्याही विशिष्ट कामात यश मिळविण्यासाठी खूप मेहनत घ्यावी लागेल, परंतु तुम्हाला नक्कीच यश मिळेल आणि काम वेळेवर पूर्ण होईल. आज बोलताना तुमचा स्वर मऊ ठेवा, अन्यथा नातेसंबंध बिघडू शकतात.
आळस आणि तणाव यासारख्या परिस्थिती तुमच्या कामात अडथळा आणू शकतात हे लक्षात ठेवा. कोणत्याही प्रकारची कोंडी झाल्यास अनुभवी व्यक्तीचा सल्ला तुमच्यासाठी योग्य राहील. आजचा उपाय, आज विष्णू सहस्रनामाचे पठण करावे. Makar Rashi. आज या राशीच्या लोकांनी आत्मचिंतनात किंवा एकांतात थोडा वेळ घालवा. हे तुम्हाला निर्णय घेण्यास मदत करेल. कोणत्याही प्रकारची अडचण आल्यास कुटुंबाचा पाठिंबा तुम्हाला निर्णय घेण्यास मदत करू शकतो. आज व्यवहाराच्या बाबतीत अजिबात घाई करू नका. एक छोटीशी चूक देखील तुमच्यासाठी त्रासदायक ठरू शकते. घरगुती वस्तू खरेदी करताना बजेटकडे दुर्लक्ष केल्याने तुम्ही अडचणीत येऊ शकता. आधी संपूर्ण नियोजन करणे चांगले होईल. आजचा उपाय, आज गायत्री मंत्राचा जप करा. कुंभ राशी. आज या राशीच्या लोकांचा दिवस आनंदात जाईल. तुमचे योगदान कौटुंबिक कामकाज व्यवस्थित करण्यासाठी उपयुक्त ठरेल. तुमच्या सकारात्मक आणि संतुलित विचारसरणीमुळे काही काळापासून सुरू असलेल्या समस्याही सुटतील. आज एखाद्या छोट्याशा गोष्टीवरून मित्र किंवा शेजाऱ्याशी मतभेद होण्याची शक्यता आहे. संयम आणि संयमाने समस्या सोडवा. जर काही कायदेशीर प्रकरण चालू असेल तर ते लवकर सोडवण्याचा प्रयत्न करा, अन्यथा समस्या वाढू शकते. आजचा उपाय, आज गोविंदाय नमः केशवाय नमः या मंत्राचा जप करा. मीन राशी. आज या राशीचे लोक कौटुंबिक किंवा वैयक्तिक कामांमध्ये व्यस्त असाल आणि त्याचे सकारात्मक परिणाम देखील मिळतील. कोणतेही काम करण्यापूर्वी त्याची योग्य रूपरेषा तयार करा. आज अनोळखी लोकांवर आंधळेपणाने विश्वास ठेवू नका. कोणताही निर्णय घेताना तुमचा आतला आवाज ऐकणे योग्य ठरेल. आजचा उपाय, आज हनुमान चालीसा पठण करा. आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनेलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.